नमस्कार, औरंगाबाद न्यूज जालनामध्ये आपले स्वागत आहे. तर सर, मला सांगा, आज आपण अ, महानगरपालिका आयुक्त यांना काय निवेदन दिले आहे?
गटई कामगार जे नालीच्या कडेला बसून जे गटई काम करतो चर्मकार समाजाचे लोक, त्यांना ऊन, पाऊस, वारा यापासून संरक्षण व्हावं त्यासाठी समाज कल्याणने त्यांना एक टपरी दिलेली आहे. त्या टपरीची जागा आणि त्यांना भाडेपत्रक त्यांना नियमित करण्यासाठी आम्ही साहेबाला एक निवेदन दिलं आहे. आणि हा प्रकरण आमचा पंधरा ते वीस वर्षापासून चालू आहे. भरपूर वेळेस निवेदन गेलं आहे तरी त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. म्हणून आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलेले, यावेळेस आम्ही त्यांचं पाठपुरावा करून त्यांना भाडेपत्रक चालू करून देणार.
तर मला सांगा की मुख्य अधिकाऱ्यासोबत काय चर्चा झाली महानगरपालिका आयुक्तांसोबत?
आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की त्यांचं भाडेपत्रक वगैरे मी तयार करून पूर्ण डॉक्युमेंट चेक करून लवकरात लवकर हे प- तुमचं जे काही चर्मकार समाजाची मागणी असेल कसलं पी आर कार्ड संदर्भ गटई कामगाराची, त्या संदर्भात ते लवकरात लवकर पूर्ण करण हे आश्वासन आम्हाला साहेबांनी दिले.
तर जालन्याचे जेवढे गटई कामगार आहे त्यां त्यांची सुद्धा यादीमध्ये नाव येणार आहे, त्यांना सुद्धा जागा भेटणार आहे का?
ज्या लोकांचे पण जुने लोकांचे पण नाव आहे त्यांचे पण, आणि जे लोक नवीन आहेत त्यांचे पण नावामध्ये यादीमध्ये नाव येणार आहे. आणि जे लोक नवीन नसल, ज्यांनी डॉक्युमेंट नाही दिलं असेल त्यांनी पण डॉक्युमेंट देऊन त्यांचं नाव त्याच्यामध्ये नोंद करून घ्यावं.
तर नेमकं त्यांनी डॉक्युमेंट कुठे जमा करावे?
नगरपालिकाला, आयुक्त साहेबांना, महानगरपालिका.
तर काय नाव सर आपलं?
मी राहुल सत्यनारायण कर्नाडे, बहुजन समाज पार्टी विधानसभा अध्यक्ष, जालना,
तर चर्मकार समाजाच्या वतीने गटई कामगार स्टॉल जे काम करतात त्यांच्या त्यांच्या जागेसाठी बहुजन समाज पार्टी ही उतरलेली आहे आणि यांनी नेमकेच आता जालन्याच्या महानगरपालिका आयुक्त संतोषजी खांडेकर यांना निवेदन दिले आहे.
बहुजन समाज पार्टी.
जिल्हा प्रतिनिधी देवचंद सावरेसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज, जालना.